अयोध्येतील मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी चंद्रपुरातील चांदा क्लब ग्राउंडवर एक ऐतिहासिक महाज्योत तयार करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. तो म्हणजे सियावर रामचंद्र की जय 180 मापदंड आणि जवळपास 40 हजारांच्या वर पंक्त्यांनी तयार करून Guinness book of world record करण्यात आला. या महाज्योतीची पहिली पंक्ती वाल्मिकी समाजातर्फे, दुसरी पंक्ती भुई समाजातर्फे, तिसरी पंक्ती मुसलमान समाजातर्फे, चौथी अनुसूचित जाती, पाचवी आदिवासी समाज, सहावी शीख समाज तर सातवी पंक्ती जैन समाजाकडून लावण्यात आली. याची दखल घेत लंडन येथील गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या चमूने याची दखल घेतलेली आहे. कार्यक्रमामध्ये चंद्रपूरचे पालकमंत्री आपल्या कुटुंबासह इथं उपस्थित होते. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूयात.
चंद्रपूरच्या चांदा क्लब ग्राउंडवर एक ऐतिहासिक आज निर्णय घेण्यात आलेला आहे. सियावर रामचंद्र की जय. आपण बघू शकता की कशा पद्धतीने इथं जवळपास 40,000 दीप लावून पत्नी जी आहे सौ कल्पना सपनाताई मुनगंटीवार हे उपस्थित आहे. त्यांना आपण विचारू की त्यांना हे मान मिळालेला आहे, त्यांनी दीप प्रज्वलन केला आहे, कसा वाटत आहे तुम्हाला का दीप?
सुधीरजींनी आज अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. आपण म्हणतोच की राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप लगा के मैं दिवाली मनाऊंगी. आणि खरोखरच आज रामलल्लाचं मंदिर आपल्याकडे होत आहे. आपल्या स्वप्नपूर्तीचा हा आनंदाचा क्षण आहे आणि चंद्रपूरकरांचा हा आनंद, हा जल्लोष अशा प्रकारे रामाच्या चरणी अर्पण केला आहे.
आनंद आहे. इथून आम्ही 29 मार्चला 2023 रोजी इथून आम्ही काष्ट जे मंदिराच्या महाद्वारासाठी, मंदिराच्या लाकडी कामासाठी आम्ही पाठवलं. आमच्या मनात त्याचा आनंद आहे आणि आज आम्ही रामज्योत प्रज्वलित करून आमची चंद्रपूरची भक्ती सेवा समर्पित करतोय प्रभू रामाला.
अनवर शेख, Jai Maharashtra news, Chandrapur.